नमस्कार, जय श्रीराम. मी गणेश दत्तात्रय ढेबे, राहणार गडगेवाडी, तालुका वाई, जिल्हा सातारा. नोव्हेंबर दोन हजार बावीसपासून ग्रामविकासाचं काम आमच्या गडगेवाडीमध्ये सुरू झालं. हे काम सुरू झाल्यानंतर गावामध्ये विविध प्रकारचे उपक्रम सुरू झाले. जसं की महिन्यातून एकदा लक्ष्मीनारायण बैठक आमच्या गावामध्ये होते. या बैठकीमध्ये गावामध्ये ग्रामस्वच्छता करण्याचं ठरवलं जातं. तसेच गावामध्ये येणारे विविध विषय असतात त्यावर चर्चा होते. त्यानंतरनी गावामध्ये दर महिन्याला मासिक ग्रामस्वच्छता होते. श्रमदानातून ही ग्रामस्वच्छता केली जाते. तसेच गावामध्ये ग्रामविकासाचं काम सुरू झाल्यानंतर अभ्यासिका सुरू करण्यात आली. या अभ्यासिकेचा वेळ रात्री सात ते साडेआठपर्यंत असतो. अभ्यासिकेमध्ये सुरुवातीला अर्धा तास सरस्वती स्त्रोत तसेच विविध प्रकारचे बौद्धिक खेळ घेतले जातात. त्यानंतर मुलं स्वतः स्वतः अभ्यास करतात. तसेच अभ्यासिका संपल्यानंतर म्हणजे त्यांचा अभ्यास झाल्यानंतर मानाचे श्लोक, काही मानाचे श्लोक आणि पसायदानाने अभ्यासिकेचा समारोप होतो. या अभ्यासिक अभ्यासिकेसाठी अंगणवाडीपासून ते बारावीपर्यंतचा वयोगट असतं. या अभ्यासिकेमध्ये उपस्थित जी संख्या असते त्यांची हजेरी घेण्यासाठी त्यांचं नाव घेतल्यानंतर प्रत्येक मुलं यस सर वगैरे असं न म्हणता जय श्रीराम म्हटलं जातं. ज्याचं नाव घेईल तो जय श्रीराम म्हणतो. अशा पद्धतीची अभ्यासिका चालते. तसेच गावामध्ये पांडुरंगाचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये दर बुधवारी पांडुरंगाची साप्ताहिक आरती लक्ष्मीनारायण जोडीने होते. या आरतीसाठी देखील गावातील सगळे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित असतात. तसेच गावामध्ये दर शनिवारी आणि एकादशीला भजन असतं. या भजनाला देखील महिला पुरुष मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित असतात. तसेच गावामध्ये एक आध्यात्मिक वातावरण तयार करण्यासाठी गावामध्ये सनई सुरू करण्यात आली. एकात्मता स्त्रोत, एकात्मता मंत्र, तसेच पांडुरंगाची काकड आरती हे भाग असतात. तर हे एकात्मता स्त्रोत मंत्र यामध्ये आपण आपल्या मातृभूमीचं वर्णन करतोय, आपली हिंदू संस्कृती ह्याचं वर्णन असते. तसेच आपल्या या हिंदू धर्मासाठी ज्यांनी बलिदान दिलं ह्यांचं आपण स्मरण करतोय त्या एकात्मता स्त्रोत आणि मंत्रामध्ये. त्यानंतर पांडुरंगाची काकड आरती आणि पांडुरंगाचं आरती होऊन या सणाचा समारोप होतो.
ठेवी वेळो वेळा डोई, वेगी आणावा तो हरी.
आणावा तो. कोंड कोंडुनी धरी होईल येणे कळता आले फिरावले अंतरी, फिरावले अंतरी, फिरावले अंतरी. बंधू सोयरे माया विघ्ने भ्रमला करू म्हणता मी मागे. झाला अरुणोदय करली निद्रेची वेळा, झाला अरुणोदय करली निद्रेची. राई रखुमाई तुम्हा येवो द्या दया.